खिल्लारी बैल आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणारे, मारक्या माशाचे मालक राहतील. एक लाख चाळीस हजार जोड्याची किंमत आहे. व्यवहारला बसल्या कमी जास्त पण करतील. तुम्हाला मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंभर टक्के भेटेल. तर एक लाखापर्यंत, एक लाख दहा हजारपर्यंत या जोडा सुटेल. तर हा एक जोडा आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणारे, मारक्या माशाचे मालक राहतील. एक लाख तीस हजार जोड्याची किंमत सांगितलेली आहे. कामासाठी एकदम योग्य बैल बघू शकता. हायटीचे एकदम दुरुस्त आहे, मारणार वगैरे नाही. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंभर टक्के भेटेल. आणि पांढऱ्या कलरमध्ये उंच एकदम असे उंच पुरं धक्कम बैल बघू शकता. नाथखोळा एकदम प्रॉपर बैल जोडा आहे. विषय एकदम हार्ड बघू शकता. हे हा एक जोडा आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. मार्का मासे मालक राहतील. एक लाख चाळीस हजार जोड्याची किंमत सांगितलेली आहे. व्यवहाराला बसल्यावर काही कमी जास्त पण करतील, त्याचा काही हेच नाही आहे, विषय नाही आहे. तुम्ही बघू शकता एकदम असा प्रॉपर जोडा आहे. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंभर टक्के भेटेल आणि कॉन्टॅक्ट करून व्यवहाराला बसून कमी जास्त पण करून घेऊ शकता तुम्ही. तर कॉन्टॅक्ट करा. तर हा एक जोडा आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. पंचावन्न हजारामध्ये दोघं बैल आहे, बघू शकता. याला तुम्ही बैलगाडीसाठी सुद्धा तयार करू शकता. तुम्हाला व्यवहारला बसला कमी जास्त पण करून देतील. असं प्रॉपर आहे. नादखुळा बघू शकता, त्यामध्ये छोटे मोठे बैल आहे. तुम्ही बैलगाडी शर्यतीसाठी वगैरे याला तयार करू शकता. एकदम असे प्रॉपर आहे आणि एकदम असे राखीव आहे, मारणारा एकदम जोडीदार आहे आणि शांतप्रिय आहे. तुम्ही बघू शकता हा एक बैल आहे, याची किंमत नव्वद हजार ते पंचावन्न हजारपर्यंत सांगितलेली आहे. सांगायला काही कोण सांगू शकतं, पण व्यवहारला बसला कमी असं पण होत राहतात. तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी संवाद साधू शकतात. तुम्हाला आवडला तर कॉन्टॅक्ट करा आणि मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स शंभर टक्के भेटेल. एकदम शांत आहे, बघू शकता तुम्ही बैलगाडीसाठी वापरू शकता त्याला, ऊसाचे बैलगाडी वगैरेसाठी वापरू शकतात त्याला. आणि हा एक आहे, एक नव्वद त्याची किंमत सांगितलेली, पांढऱ्या कलरमध्ये आहे. तुम्हाला असा प्रॉपर बैलजोडा आपल्या मार्केटमध्ये कुठे भेटणार नाही. एकदम असे नाथखुळा आहे. हा चाकणचा बैल बाजार आहे, तुम्ही बघू शकता एकदम असा प्रॉपर बैलजोडा आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि असेच कंटेंट बघण्यासाठी तुम्हाला चॅनलला पेजला फॉलो करायला पण विसरू नका. हा याची किंमत नव्वद हजार आहे. मालकाचा नंबर तुम्हाला भेटून जाईल, एक लाख नव्वद हजारपर्यंत भेटून जाईल. हा
तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण ह्याच्यामध्ये गावरान खिल्लार व छोटे छोटे पिल्लं वगैरे याचे बाजारभाव जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे. तुमच्या कोणाला शेतकऱ्याला गाय गाई घ्यायची असेल किंवा बैल घ्यायचे असेल त्याचे व्हिडिओ बघायचे असेल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर लवकरच आपला चाळीस गावचा पण बैल बाजार येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा पण विसरू नका. आणि कमेंटमध्ये तुमची राय द्यायला विसरू नका की तुमची माझी व्हिडिओ एडिटिंग काही एवढी चांगली नाही, पण ती एडिटिंग करायचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामध्ये थोडी थोडी दुरुस्ती होणार आहे. तर तुम्हाला ब्लॉग कसं वाटतं कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करायला पण विसरू नका.